एक ज्येष्ठ आपल्यासोबत आहे, ज्यांचं वय वर्ष 81 आहे, ते अशोक बेलापूरकर आपल्यासोबत आहेत. बाबा, काय भावना आहेत? देशाची निवडणूक आहे लोकसभेची. अमोल कोल्हे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे शिरूर लोकसभा मतदारसंघातून, खासदार शिवाजी आढळराव, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील जे महायुतीचे उमेदवार आहे, काय वाटतंय कोण विजयी होईल? कसं पाहता तुम्ही या निवडणुकीकडे?
हा जो हे 5 वर्षाचं नुकसान आहे, हे जे 5 वर्ष जे गेलेले आहे, हे सगळे याच्यामध्ये विरंगुळा विरंगुळा म्हणून 5 वर्ष गेलेली आहेत. ही 5 वर्षे आपल्या ह्या लोकसभेची पिछाडी झालेली आहे. हा रोष आहे. हा रोष भरून काढण्यासाठी आमच्यासारखी 81 वर्षाची माणसंसुद्धा आज याच्यामध्ये उतरलेली आहेत, कारण आम्हाला हे पसंत नाही झालं. हे जे घोडदौड छत्रपतींना छत्रपतीच्या नावाखाली हे लोकांना हे पसंत नाही झालं. हे दादांनी तळागाळापर्यंत, ते पद नसताना दादांनी तळागाळापर्यंत कामं केलेली आहेत. ते त्यांच्या खिशाची पदर मोड करून लोकसभेमधले प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. पण ज्यांच्या हाती सत्ता असून त्यांना इकडं पाठीमागं वळून बघायला वेळ मिळाला नाही. आम्ही एक ठिकाणी मी सुद्धा हे एक वाक्य म्हणलेलो आहे, आमच्या लोकसभेतले खासदार हरवलेले आहेत, सापडून देणाऱ्याला योग्य बक्षीस दिलेलं आहे.
बाबा, विधान करता तुम्ही खासदार हरवल्याचं.
म्हणजे
अमोल कोल्हेने अनेक आंदोलनं केली, कांद्याच्या प्रश्नावरती ते बोलले.
नाही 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 नाही, हे काय, हे सगळी पोकळ आश्वासन नाही, हे भरीव आश्वासन नाही त्याच्यात. याच्यामध्ये कुठलाही भरीवपणा नाही. आता जरी त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला असतं ना, हे बारण्याला 8 वेळा मिळालेले, पण त्यांनी असं हे जग जाहीर केलं नाही. हे दादांचं कार्य संयम रीतीनं कार्य आहे आणि ह्या इलेक्शनला दादा लीड नाही येणार हे आम्हाला 101% खात्री आहे.
पण अमोल कोल्हे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज त्यांनी मालिका केली, घराघरात इतिहास पोहोचवला, कसं पाहता याकडे?
नाही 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 नाही, हे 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 स्टेजवरचे कार्यक्रम आहे, हे अंतकरणातले कार्यक्रम नाही, हे स्टेजवरचे लोकांना हा दिखावपणा आहे आणि ह्या दिखावपणामुळं लोक फसली गेली. पण आता फसणारे नाहीत. उमेदवार शहाणा झालेला आहे. आपला एक एक मताचा उपयोग देशासाठी करणारे आणि आपल्या लोकसभेच्या कार्यक्रम, लोकसभेच्या विभागासाठी करणारे. ह्या वेळेला मतदार जागा झालेला आहे आणि तो योग्य ठिकाणी मतदान करणं हे सुद्धा माझ्यासारख्या 81 वर्षाच्या नागरिकाची सुद्धा एक अपेक्षा आहे. आणि माझे हे शब्द ऐकून ज्येष्ठ नागरिकसुद्धा फसणार नाहीत, ते योग्य उमेदवारालाच निवडून देणार आहे. कारण
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 10 वर्षाची कामं केली, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
अहो, 60 वर्षाचा इतिहास आणि 10 वर्षाचा इतिहास याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. जे 60 वर्षात ज्या सरकारला करता नाही आलं ते मोदीनं 10 वर्षामध्ये करून दिलेले आहे. आणि राजसाहेब अशी व्यक्ती आहे की 17 वर्षामध्ये कोणालाही कधीही समर्थन आपलं देण्यासाठी उभी नाही राहिली. त्या 17 वर्षातून समर्थन देण्यासाठी, मोदीला समर्थन देण्यासाठी उभे राहिले नाही, म्हणजे हे 400चा पार आकडा होणार हे मला सुद्धा जाणवायला लागले.
400 आढळराव पाटील असतील.
हो हो, आढळरावाचा एक नंबर लीड ना असणार आहे आपल्या भागात, कारण मी वारकरी संप्रदायातला माणूस आहे. मला ते हे जाणवलेलं आहे, आपले आढळराव लीड नाही येणार आणि ते पण आपले 400चा आकडा पार करणार हे मला पूर्ण खात्री आहे.
आढळराव पाटील हे लीडने निवडून येतील आणि जे विद्यमान खासदार आहे अमोल कोल्हे हे हरवलेले खासदार आहेत, त्यांना सापडून देणाऱ्यांना योग्य बक्षीस देण्यात येईल असं या ठिकाणी बाबांनी आपलं मत व्यक्त केलं. खरं तर त्यांचं वय वर्ष 81 आहे, परंतु त्यांच्या भावना या अतिशय तिखट आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी या मतदारसंघामध्ये कुठलंही काम केलेलं नाही, परंतु राजसाहेब ठाकरे यांच्या पाठिंब्याच्या जोरावरती अमोल कोल्हे यांना पाडणार आणि आढळराव पाटीलांना विजय करणार असा विश्वास बेलापूरकर बाबा यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळ मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.